हाय सगळ्यांना, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला आनंदाचं, भरभराटीचं, चांगल्या आरोग्याचं आणि भरपूर यशस्वी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. I hope तुम्हा सगळ्यांच्या नवीन वर्षाची सुरुवात एकदम दणक्यात झाली आहे. माझंसुद्धा नवीन वर्ष एकदम छान सुरू झालं, अगदी मनासारखं सुरू झालं आहे. जे ठरवलं होतं त्या पद्धतीने सुरू झालं आहे. हां, थोडे चेंजेस झाले पावसामुळे, पण तुम्हाला तर या व्हिडिओत दिसतीलच. तर गेल्या वर्षी अनेक गोष्टी ठरवल्या होत्या, तसंच यावर्षीसुद्धा अनेक गोष्टी ठरवल्या आहेत. अनेक गोष्टींमध्ये बदल करायचे ठरवलं आहे, अनेक गोष्टी नव्याने करायच्या ठरवल्या आहेत आणि त्या मी वेळोवेळी तुमच्याबरोबर शेअरसुद्धा करायचे ठरवलं आहे यावर्षी. तर ह्यावर्षी तुम्हाला खूप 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 व्हिडिओज बघायला मिळणार आहेत आणि हे मी नुसतंच बोलत नाही, याचं प्रूफ असं की मी हा आज ब्लॉग करते. तर पहिल्याच दिवशी एक पहिला छानसा छानसा ब्लॉग करावा आणि तुमच्याकडनं सजेशन्स घ्यावे की कुठले व्हिडिओज करू वगैरे वगैरे वगैरे, म्हणून हा व्हिडिओ मी करते आज. नक्की सजेशन्स द्या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये. मी माझा पहिला दिवस वर्षाचा कसा छान घालवला हे तुम्ही आजच्या या व्हिडिओमध्ये नक्की बघा. Okay, bye. रात्री 12 वाजता मी आणि सिद्धार्थ छान गप्पा मारत होतो आणि बाहेर हे असे फटाके फुटत होते, ते बघत बघत छान एन्जॉय करत आम्ही थोडा वेळ घालवला आणि मग आम्ही पटकन झोपायला गेलो, कारण सकाळी लवकर उठायचं होतं. खरं तर सकाळी लवकर उठून आम्ही रनसाठी जाणार होतो, पण सकाळी सकाळी पाऊस सुरू झाला, पण आम्ही ऑलरेडी उठलो होतो, तर मग काय बरं करावं म्हणून मग आम्ही माटुंग्याला आलो. दादरलाच आमचे फ्रेंड्स राहतात, त्यांनासुद्धा बोलवलं आणि मी आयुष्यात पहिल्यांदा रामाश्रयला आले. खूप ऐकलं होतं या जागेबद्दल, आज प्रत्यक्ष बघितलं. सकाळी 6:30 वाजता ही एवढी गर्दी आहे. ऑनेस्टली गर्दी बघून माझी एक्साइटमेंट आणखीन वाढली, कारण अर्थात इथे खूप काहीतरी भारी मिळत असेल म्हणून तर एवढी गर्दी आहे. फायनली अर्धा तास वेट केल्यानंतर आमचा नंबर लागला. वाव, आपल्याला एकदम आवडीचं मिळालंय कोपऱ्यात. नाही, आम्ही आमचं करतोय.
नाही नाही नाही, इकडेच होता.
काय काय ऑर्डर करायचंय?
पणियारम.
तुला इडियप्पम, मैसूर मसाला डोसा, रसम
ऑनियन उत्तप्पा.
आणि पायनॅपल शिरा.
पायनॅपल शिरा.
आता घेतली Titeeksha ऑर्डर जाते म्हणे.
आमच्या फ्रेंड्सना तुम्ही आधी भेटला असाल. हा आहे करण, निकिता आणि शूट करते ती अनघा. आज ऋतू मिसिंग आहे.
Your phone.
बरं, त्यांनी जी गोष्ट नंतर आणायला पाहिजे ती आधीच आणली. तो अभी खाना नाही, मी ते एक.
एकदम बढिया. सगळंच एकदम भारी होतं. यातलं एक काहीतरी निवडायचं म्हणजे खरंच खूप अवघड आहे. मला मेदूवडा खूप जास्त आवडला. मला यांचा रवा डोसा विथ ऑनियन मसाला असा काहीतरी एक प्रकार होता, तो खूप आवडला आणि फिल्टर कॉफी तर बेस्ट होती.
डोळे डोळे घेऊन देते.
<laughs>
टाकायचं हा. घे हा, करणला घे. करणला आवड. माझ्या कुठे गेला? आता तुला पोहता येतं ना म्हणून.
हे सनराईज आता आपल्याला सन दिसेल असं वाटतं या इथे कुठेतरी. त्यानंतर आम्ही कोस्टल रोड मरीन ड्राईव्हला आलो. पावसाळी वातावरणामुळे अजून सूर्यप्रकाश काही पडला नव्हता. आम्ही थोडा वेळ तिथे थांबलो आणि मग तिथनं आम्ही थर्ड वेव्ह कॉफीला गेलो. मी आणि करण चेस खेळलो आणि मग करणने मला चेकमेट केलं.
आला आला वर्ष 2026. आलो आपण कॉफी प्यायला. कारण आणि Titeekshaa खेळले chess. I am very grateful. नवीन वर्षाची सुरुवात झाली. सगळ्यांचा तुमच्या मिळाला, तुमचा आम्हाला मिळाला 26 सहवास.
बॅडी, तू हा विचार केला, याच्यासाठी तू विचार केला असतो.
किती मोठी प्रतिभा आहे.
सर्वेस सर्वेस.
म्हणजे जर्नी बघितला का तुम्ही, किती सुंदर. आलो मी कॉफी प्यायला.
मग आम्ही घरी आलो, थोडा वेळ आराम केला आणि मग परत निघालो मंदिरात जायला. छान देवाचं दर्शन घेतलं आणि पुन्हा घरी आलो. घरी येऊन स्ट्रेंजर थिंग्सचा शेवटचा एपिसोड बघितला आणि मग थोडा वेळ वाचायला बसले. आणि ऑफकोर्स वाचता वाचता मध्ये मध्ये साड्यांचं कामसुद्धा सुरू होतं. बाय the way, मी सध्या मुराकामीचं नॉर्वेजियन वुड हे पुस्तक वाचते. त्यानंतर माझी सगळ्यात आवडती गोष्ट म्हणजे डायरी लिहिणं. फॅक्टर नोट्सची नवीन कोरी डायरी आली आहे, त्यामध्ये मी पहिल्यांदाच काहीतरी लिहिणार होते. मी खूप जास्त एक्सायटेड होते. दिवस कसा गेला, काय काय केलं, कसं छान वाटलं, हे सगळं मी त्यामध्ये लिहिलं. त्याचबरोबर उद्या काय काय करायचं आहे ते सुद्धा लिहिलं. बरं, टू do लिहिणं हा प्रकार मला भयंकर आवडतो. असं नाही की मला कामं लक्षात राहत नाही, पण दुसऱ्या दिवशी ती कामं झाल्यानंतर त्यांना कॅन्सल करणं किंवा टिक ऑफ करणं हे मला खूप जास्त आवडतं आणि म्हणून मी टू do लिहिते. तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा. डायरी लिहिल्यानंतर खूप छान वाटतं. खूप दिवस झाले मी डायरीवरती व्हिडिओ करणार होते, पण तो काही अजूनही झाला नाही आहे, पण मी तो नक्की करेन. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून आभार. असेच व्हिडिओ पाहत राहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Okay, bye.